महाशिवरात्री ही देवांचे देव महादेवाला समर्पित आहे. या दिवशी शिव आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी होत आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण आहे. महाशिवरात्री हे देवांचे देव महादेवाला समर्पित आहे. त्यानुसार यंदा महाशिवरात्री 8 मार्च 2024 रोजी आहे. यंदाचे या महाशिवरात्रीचे एक वेगळेच महत्त्व असून या दिवशी 4 अतिशय शुभ योग जुळून येत आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी चंद्र मकर राशीत असेल. या दिवशी श्रवण नक्षत्र आणि शिवयोगासोबतच सर्वार्थ सिद्धी योग आणि सिद्धयोगही जुळून येत आहे. या 4 शुभ योगात केलेली शिवपूजा अत्यंत फलदायी ठरणार आहे. या योगातील शिवपूजा शिवभक्तांसाठी अत्यंत शुभ आणि सर्व मनोकामना पूर्ण करणारी असेल. तर चला जाणून घेऊया महाशिवरात्रीला जुळून येणाऱ्या योगाविषयी अधिक माहिती. चला जाणून घेऊया महाशिवरात्र तिथी आणि मुहूर्त. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी 8 मार्च रोजी रात्री 9:47 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी 9 मार्च रोजी सायंकाळी 6:17 समाप्त होईल. महाशिवरात्री व्रताच्या दिवशी निशिता काळात भगवान शिवाची पूजा केली जाते. त्यानुसार यंदा 8 मार्च 2024 रोजी महाशिवरात्री व्रत पाळण्यात येईल. महाशिवरात्रीच्या निशिता पूजेचा शुभ मुहूर्त रात्री 12:07 ते 12:56 असेल. तर दिवसभरात महाशिवरात्री पूजेची वेळ पहाटे 5:01 सुरू होईल. महाशिवरात्री दिवशी 4 शुभ योग आहेत. जाणून घेऊयात त्यांचे मुहूर्त. सर्वार्थ सिद्धी योग हा सकाळी 6:38 ते 10:41 शिवयोग हा 9 मार्च रोजी सूर्योदय ते मध्यरात्री 12:46 सिद्धयोग 9 मार्च रोजी दुपारी 12:46 ते रात्री 8:32. श्रवण नक्षत्र सूर्योदयापासून ते सकाळी 10:41 नंतर धनिष्ठा नक्षत्र.
ज्योतिषशास्त्रात सर्वार्थसिद्धी योगास विशेष महत्त्व आहे. या योगात केलेले कोणतेही काम नक्कीच पूर्ण होते. शुक्रवार किंवा गुरुवारी सर्वार्थसिद्धी योग जुळून आल्यास त्या दिवशी कोणतीही तिथी असेल तरी त्याचा प्रभाव कमी होत नाही. या योगात महाशिवरात्रीची पूजा भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करण्यास उपयोगी ठरते. महाशिवरात्रीच्या दिवशी जुळून येणारा शिवयोग आणि सिद्धयोग मंत्रजप आणि पूजा यांच्यासाठी खूपच लाभदायक आहे. शिवयोग भक्तांना शुभ फल देणारा असतो, तर महाशिवरात्रीच्या निशिता पूजनाच्या मुहूर्ताच्या वेळी आणि महाशिवरात्री व्रत सोडण्याच्या वेळी सिद्धयोग असेल. या योगाचे स्वामी गणपती आहेत. गणपती हे शुभ आणि यशाचे कारक आहेत. या योगात महाशिवरात्रीची पूजा खूप फलदायी ठरते. तर श्रवण नक्षत्राचा स्वामी शनिदेव आहेत. शनिदेव हे शिवभक्त असून श्रवण नक्षत्रातील कार्य शुभ मानले जाते. महाशिवरात्री म्हणजे काय, तर पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस असतो असे मानले जाते. शिवरात्रीच्या एका प्रहरी शिव विश्रांती घेतो. शिवाची विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री असे म्हटले जाते. महाशिवरात्री हा हिंदूंचा एक सण आहे. तो माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्थीला असतो. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्थीला शिवरात्री असते. मात्र माघ महिन्यातील शिवरात्रीचा महिमा मोठा असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व हिंदू बांधव उपवास करतात. भगवान शंकराची आराधना व प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी उपवास संपवतात. प्राकृत पुराण साहित्यापैकी अग्निपुराण, शिवपुराण, पद्मपुराण या ग्रंथामध्ये महाशिवरात्री व्रताचे महत्त्व सांगितले आहे. या दिवशी बेलाचे पाने वाहून शिवाची पूजा करावी असे या व्रताचे स्वरूप आहे. महाशिवरात्रीला जागरणाचे खूप महत्त्व आहे. या दिवशी शिवपार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे महिला रात्री जागरण करून भोलेनाथांची वरात काढतात. हे व्रत 1.5 दिवसांचे असते. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी हे व्रत समाप्त होते. दुसऱ्या दिवशी महिला ब्राह्मण भोजन घालतात व पतीचा आशीर्वाद घेऊन महाशिवरात्री व्रताचा समारोप घेतात. शिवरात्री हा सण शिवभक्तांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा सण आहे. महाशिवरात्री उपवास, पूजा, जागरण ही या व्रताची 3 अंगे आहेत.
शिवरात्रीला रात्रीच्या 4 प्रहरी 4 पूजा कराव्या असे विधान आहे. याला शिवरात्री पूजा असे म्हटले जाते. प्रत्येक पूजेत देवाला अभ्यंग स्नान घालून अनुलेपन करावे. शिवतत्व आकृष्ट करणारा बेल, पांढरी फुले, रुद्राक्षांच्या माळा शिवपिंडीवर वाहाव्यात. तसेच तांदुळाच्या पिठाचे 26 दिवे करून त्याची शिवाला ओवाळणी करावी. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा होते. पंचगव्य म्हणजेच गाईचे दूध, तूप, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगाला अभिषेक केला जातो. नंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगावर लेप दिला जातो. नंतर धोत्रा आणि बेलाची पाने तसेच पांढरी फुले वाहून पूजा केली जाते. भगवान शिवशंकरांना भोळाशंकर असे देखील म्हटले जाते. उपासना केल्यावर त्वरित प्रसन्न होणारा आणि इच्छित फळ देणारा हा महादेव सर्वांचे कल्याण करणारा आहे. महाशिवरात्रीच्या अनेक पौराणिक कथा प्रचलित आहे. त्यापैकीच ही एक कथा आहे. ज्यावेळी समुद्रमंथन झाले त्यावेळी सृष्टीशी निगडीत सर्व महत्त्वपूर्ण गोष्टीची निर्मिती झाली. परंतु त्याचवेळी समुद्रमंथनातून हलाहल विष देखील बाहेर आले. या विषात ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद होती आणि या विषाला नष्ट करण्याची क्षमता केवळ भगवान शिवशंकरांमध्येच होती. त्यामुळे शिवशंकराने हे विष प्राशन करून ब्रह्मांडाला वाचवले आहे. पण विष प्राशन केल्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला व संपूर्ण देहाचा दाह होत होता. वैद्यांनी भगवान शिव यांना संपूर्ण रात्र जागून काढण्याचा उपाय सांगितला. सर्व देवांनी भगवान शिवशंकराला बरे वाटावे म्हणून रात्रभर गायन आणि नृत्याची व्यवस्था केली. सकाळी महादेवांनी सर्वांना आशीर्वाद दिला. या संपूर्ण घटनाक्रमामुळे सृष्टी वाचली, म्हणून या दिवसाला महाशिवरात्री असे नाव संबोधण्यात आले. महाशिवरात्रीबद्दल आणखीन एक पौराणिक कथा प्रचलित आहे. ती म्हणजे एक पारधी एका जंगलात शिकार शोधण्यासाठी झाडावर बसला होता. संपूर्ण दिवस गेला तरी त्याला शिकार सापडली नाही. संध्याकाळी एक हरणाचा कळप तेथे पाणी पिण्याकरता आला. तीर बाण सोडणार तेवढ्यातच त्यातील एक हरीण पुढे येऊन पारध्याला म्हणाला, हे पारध्या, तू बाण सोडणार आणि आमची शिकार करणार हे अटळ आहे. परंतु मी तुला एक विनंती करतो.
मला माझ्या कुटुंबाला एकदा भेटून येऊ दे. माझी कर्तव्य मला पार पाडून येऊ दे. हरणाने वचन दिल्यामुळे त्याने त्याची विनंती मान्य केली. दूरवरून मंदिरातील घंटांचे आवाज येत होते. ओम नमः शिवाय कानावर पडत होते. पारधी ज्या झाडावर बसला होता ते झाड बेलाचे होते. सहज चाळा म्हणून एक एक पान तो खाली टाकत होता. त्या झाडाखाली असलेल्या शिवपिंडीवर त्या बेलाचे पान पडत होते. नकळत का होईना पण त्या पारध्याच्या हातून शिव उपासना घडली. हरिण परत आल्यानंतर त्याने पारध्याला म्हटले की आता मला माझे कुटुंब प्रमुख असल्याचे कर्तव्य बजावून आलो आहे. तेव्हा लगेच हरणाची पत्नी पुढे आली आणि तिने म्हटले, यांना नको, मला मार. माझे पत्नी धर्माचे कर्तव्य पार पाडायचे आहे. त्वरित हरणाची पिल्ले पुढे आली आणि म्हणाली, आईला नको, आम्हाला मार. आम्हाला आमचे पुत्रधर्माचे कर्तव्य पार पाडू दे. आता त्याच्या मनात विचार आला, हे प्राणीमात्र असून देखील आपल्या कर्तव्याला चुकत नाही, तर मी माझा मानवधर्म, दयाधर्म का सोडू? त्याने सर्वांना जीवदान दिले. देवाधिदेव महादेव हे सर्व पाहून हरणावर आणि शिकाऱ्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्या सर्वांना कृपा आशीर्वाद दिला. सर्वांचा उद्धार केला. हरणाला मृग नक्षत्र म्हणून व शिकाऱ्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून अवकाशात नेहमीकरता स्थान दिले. हा प्रसंग ज्या दिवशी घडला तो दिवस महाशिवरात्रीचा होता. अशा प्रकारे आपणही महाशिवरात्रीचा उपवास करावा हा त्यामागचा हेतू आहे. त्यामुळे आपल्याला शिवशंकर प्रसन्न होतील व आपल्या संकटांचे निवारण होईल. महाशिवरात्री या दिवशी भाविक संपूर्ण दिवस उपवास करतात व भगवान शिवाचे शिवलीला अमृत, महारुद्र गायन, भजन इत्यादीचे आयोजन करतात. भगवान शिवांचे दर्शन घेऊन त्यांचा कृपाप्रसाद मिळवण्याकरता आराधनाही करतात. शिवपुराणात अशा कथासुद्धा आहेत. सर्व देवतांमध्ये भगवान शिवांचे महत्त्व अत्याधिक असल्यामुळे हा दिवस अत्यंत पवित्र वातावरणात साजरा केला जातो. अतिशय मंगलमय दिवस म्हणून महाशिवरात्री सण साजरा केला.